अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamarth. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आज नवरात्रीमधला दुसरा दिवस आहे घटस्थापनेचा आणि आज घटाला आपण दुसरी दिवसाची माळ अर्पण केली असेलच. आता नवरात्रीमध्ये जर आपण घटस्थापनेच्या विधीला, त्याचबरोबर कुलदेवीच्या विविध स्तोत्र मंत्र सेवेला पाठ करण्याला जसं महत्त्व आहे, त्याचबरोबर नवरात्रीमध्ये एका गोष्ट खूप जास्त महत्त्व आहे, ते म्हणजेच काय, म्हणजे एक अविभाज्य घटकच तो नवरात्रीमधला मानायला पाहिजे. तो म्हणजेच काय की नवरात्रीमध्ये कन्यापूजन कसे करावे. खूप लोकांना प्रश्न पडतो की कन्यापूजन कधी करावं, कसे करावे, त्याचबरोबर कन्यापूजनाचं महत्त्व काय आहे, नेमका कन्यापूजन आपण कशी करायला पाहिजे, विधी काय आहे कन्यापूजन करण्याचं, कन्यापूजन करताना किती कुमारिकांना आपण बोलवायला पाहिजे, जास्त म्हणजे नऊ कुमारिकाच बोलवायला पाहिजे की आपण कमी सुद्धा बोलवू शकतो की काय, या सर्व प्रश्नांची उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहेत, माहिती भेटणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, नवरात्रीमधला सगळ्यात महत्त्वाचा आणि अविभाज्य घटक म्हणजे काय, तो म्हणजेच नवरात्रीमध्ये कन्यापूजन करणे. कन्यापूजन असेल म्हणजे आपण कुलदेवीची विविध स्तोत्र मंत्र सेवा हवन या सगळ्या गोष्टी तर करतोच, त्याला महत्त्व आहेच, पण नवरात्रीमध्ये कन्यापूजन करणे म्हणजेच कुमारिकांचं पूजन करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. आता कन्यापूजन करत असताना आपण म्हणजे कन्यापूजन नेमकं आपण कधी करायला पाहिजे ते आधी जाणून घेऊयात. म्हणजे आपण नवरात्रीमधल्या कुठल्या दिवशी आपण कन्यापूजन करायला पाहिजे. खूप जण नवरात्रीमधल्या म्हणजे जेव्हा आपलं कुळाचार असतो, कुळाचार धर्म असतो नवरात्रीमध्ये, त्या दिवशी आपण कुमारिका जेवू घालायचे असतात, कन्यापूजन करायचे असतं. आता कोणी सप्तमीच्या दिवशी करतं नवरात्रीच्या, कोणी अष्टमीला, कोणी नवमीला करतं. तसं पाहायला गेलं तर जास्तीत जास्त महत्त्व महाअष्टमीला आणि महानवमीलाच असतं कन्यापूजन आणि कुमारिका करण्याचं. त्यामुळे जर तुम्हाला कन्यापूजन करायचं असेल तर तुम्ही सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला करू शकता. तसं पाहायला गेलं तर तुम्ही नवरात्रीतल्या कुठल्याही दिवशी कन्यापूजन करू शकता, कारण की कसं असतं, कोणाला नंतर जमतं नाही जमतं, अष्टमीला नवमीला जमेल असं नाही. त्यामुळे तुम्ही नवरात्रीमध्ये जर कालपासूनच जर तुम्ही किंवा आजपासून एक एक कुमारिका जरी रोज बोलवली आणि तिचं पूजन केलं, तिला मान सन्मान केला, तिचा आदर आतिथ्य केलं, तर नक्कीच तुम्हाला तेवढंच पुण्य प्राप्त होणार आहे. तुम्ही एक एक कन्या जरी बोललात तरीही चालेल, काही हरकत नाही. तर तुम्हाला आता कळालंच की कन्यापूजन नवरात्रीमध्ये कधी करायचं असतं. तुम्हाला सांगितलं नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्ही रोज एक एक कन्या बोलवू शकता. नवरात्रीच्या कुठल्याही दिवसामध्ये तुम्ही कन्यापूजन करू शकता. जर ज्यांना खरंच तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नवरात्रीमध्ये सप्तमी, अष्टमी, नवमी या 3 तिथीला जास्तीत जास्त महत्त्व आहे, म्हणून ह्या 3 तिथीमध्ये तुम्ही कन्यापूजन किंवा कुमारिका पूजन करू शकता. त्यानंतरचा प्रश्न आहे की कन्यापूजन कसं करायला पाहिजे आता? तर कन्यापूजन जे आहे आपणास माहिती असेल की आपल्याला 9 कुमारिका बोलवायच्या असतात. 9 कुमारिका म्हणजेच काय, तर वय आपलं मुलींचं जे आहे ते 2 वर्षापासून ते 10 वर्षापर्यंतच्याच मुलींना आपल्याला कुमारिका म्हणून कुमारिका म्हटलं जातं आणि त्या 2 ते 10 वर्षापर्यंतच्याच मुलींना आपल्याला कुमारिका म्हणून कन्यापूजन करायचं असतं. आता पाहायला गेलं तर आजकाल मुलींना खूप कमी वयामध्ये सुद्धा मासिक धर्म येतो आहे. म्हणजेच काय, ज्या मुलींना मासिक धर्म येतो, रजोवृत्तीला सुरुवात होऊन जाते त्यांच्या, तर त्या मुलींना आपण कन्यापूजनाला बसवू शकत नाही, कुमारिका पूजन करू शकत नाही. ज्यांना मासिक धर्म येत नाही, ज्या मुलींना, त्याच मुली कुमारिका असतात, शुद्ध असतात. त्यामुळे सांगेल की तुम्ही ज्या आधीच विचारून घ्या, कारण की आजकालच्या म्हणजे आता जर पाहिलं जनरेशनमध्ये तर खूप लवकर कमी वयामध्ये मुलींना मासिक धर्म येतो आहे. आपण म्हणतोय की 10 वर्षापर्यंत, पहिलेचा काळ होता की ज्यावेळेस 10 वर्षापर्यंत म्हणजे मासिक धर्म 10 वर्षाच्या नंतर मासिक धर्म यायचा मुलींना, पण आजकालच्या मुलींमध्ये जो मासिक धर्माची क्रिया आहे ती लवकरात लवकर येत आहे. त्यामुळे तुम्ही विचारून घ्या, करून घ्या की त्या मुलींना किंवा म्हणजे त्या ज्या कुमारिका आहेत त्यांना नक्कीच मासिक धर्म येतो आहे की नाही, आणि ते विचारपूस करूनच तुम्ही कन्यापूजनाला आमंत्रण द्या. आता असं नाही आहे की आपल्याला 2 वर्षाच्याच मुली पाहिजे, 3 वर्षाच्याच मुली पाहिजे, असं नाही. 2 पासून ते ज्यांना मासिक धर्म येत नाही किंवा अशाही काही मुली आहेत ज्या 9 वर्षाच्या आहेत, 10 वर्षाच्या आहेत, त्यांना मासिक धर्म येत नाही आहे, तर त्या मुलींना सुद्धा तुम्ही बोलवू शकता कन्यापूजनाला. जर आता सांगितलं तुम्हाला 9 कुमारिकांना जेवू घालू शकता, अतिशय उत्तम असेल 9 कुमारिकांना जेवू घालणे, कारण की आपणास माहिती आहे की नवरात्रीमधल्या 9 दिवसामध्ये आपण देवीच्या 9 रूपांचं पूजन करत असतो, म्हणून 9 या संख्येला खूप जास्त महत्त्व आहे. जर 9 कुमारिका भेटल्या तर ठीक आहे. आता कसं असतं, काही काही जणांच्या शेजारी पाजारी मुली भेटत नाही, मुलंच असतात, त्याच्यामुळे त्यांना खूप प्रॉब्लेम येतो. मग त्यांना प्रश्न पडतो की आता आमच्याकडे 9 कुमारिका नाही जीव घाला. तर तुम्हाला एक सांगू शकते की तुम्ही विषम संख्येमध्ये सुद्धा कुमारिकांना कन्यापूजन करू शकता, कुमारिका पूजन करू शकता. म्हणजेच काय, एक जरी मुलगी भेटली कुमारिका तरीही चालेल. स्वतःची तुमची मुलगी असेल, भले बाहेर कुठल्या मुली यायला तयार नसेल किंवा नाहीच असेल कोणी, तर तुमच्या घरामध्ये जर स्वतः कुमारिका असेल तुमच्या घरामध्ये जिला मासिक धर्म येत नाही, तिचं सुद्धा तुम्ही पूजन करू शकता कन्यापूजन म्हणून. असं नाही की बाहेरच्याच मुली पाहिजेत. जर ज्यांना शक्य आहे, ज्यांना भेटतील त्यांनी विषम संख्येमध्ये म्हणजे 1, 3, 5, 7, 11, सॉरी 1, 3, 5, 7 किंवा 9 अशा विषम संख्येमध्ये तुम्ही कुमारिकांना बोलवू शकता. ज्यांना जेवढं शक्य आहे तेवढ्या कुमारिका भेटला विषम संख्येमध्ये चालेल. असं नाही की आपल्याला एवढ्याच 9चे 9च पाहिजे असं नाही, आधी सांगते आहे. पण अजून एक सांगते की नवरात्रीमध्ये खूप जणी सौभाग्यवती ज्या स्त्रिया असतात त्यांना त्यांना बोलवतात आणि त्यांचं पूजन करतात. पण मी एक सांगू इच्छिते की नवरात्रीमध्ये कन्यापूजन म्हणजेच कुमारिकांचं पूजन करायला खूप जास्त महत्त्व आहे. त्यांचे एवढं पवित्र आणि शुद्ध कोणीच नसतं. देवी मातेचा अंश त्या कुमारिकांमध्ये असतो, तसं तर प्रत्येक स्त्रियांमध्ये असतोच, पण ज्यांना मासिक धर्म येत नाही, ज्या मुलींना, त्या अतिशय शुद्ध आणि पवित्र असतात. देवी माते दुर्गा मातेच्या रूपांमधूनच एक असतात. त्याच्यामुळे कन्यापूजनाला जास्त महत्त्व असतं या म्हणजे ह्याच्यामध्ये नवरात्रीच्या ह्या दिवसांमध्ये. त्यामुळे तुम्हाला कळालं असेल की आपल्याला कन्यापूजन कधी करायचं आहे, कन्यापूजन आपल्याला किती कुमारिका तुम्ही बोलवू शकता. यथाशक्ती विषम संख्येमध्ये बोलवा चालेल. स्वतःच्या मुलीचं जरी पूजन केलं तरीही चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर आता कन्यापूजन आपल्याला जो विधी आहे, म्हणजे तुम्हाला एक पहिले सांगते आता की बा प्रत्येक वर्षाची जी मुलगी आहे ती त्या प्रत्येक वर्षाच्या मुलीचं कोणतं रूप आहे ते सांगते. जर तुम्हाला 2 वर्षाच्या तुम्ही जर मुलीला बोलवलं आणि तिचं पूजन केलं तर तिचं पूजन हे तुम्हाला कुमारी म्हणून करायचं आहे. जर तुम्हाला 3 वर्षाची मुलगी भेटली आणि 3 वर्षाच्या मुलीला तुम्हाला त्रिमूर्ती म्हणून पूजन करायचं आहे, त्या 3 वर्षाच्या मुलीला त्रिमूर्ती हे नाव असतं. 4 वर्षाच्या मुलीला कल्याणी म्हणून पूजन करावं. 5 वर्षाच्या मुलीला रोहिणी म्हणून पूजन करावं. 6 वर्षाच्या मुलीला कालिका म्हणून पूजन करावं आणि 7 वर्षाच्या मुलीला चंडिका म्हणून पूजन करावं. 8 वर्षाच्या मुलीला शांभवी म्हणून तुम्ही पूजन करायचं आहे आणि 9 वर्षाच्या मुलीला दुर्गा म्हणून पूजन करायचं आहे. त्यानंतर आहे 10 वर्षाची मुलगी कुमारिका, तिला तुम्ही सुभद्रा म्हणून पूजन करायचं आहे. असं प्रत्येक वयाच्या मुलीला एक नाव आहे देवीचं, त्याप्रमाणे तिचं पूजन करायचं आहे. आता आपल्याला कन्यापूजन कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. आता तुम्ही जर सप्तमीला करताय, अष्टमीला करताय किंवा नवमीला करताय किंवा तुम्हाला ज्या दिवशी करायचं आहे नवरात्रीतल्या कुठल्याही दिवशी, त्या दिवशी काय करायचं आपणास माहिती असेल की आपल्या घरामध्ये घट बसतो. अजून एक महत्त्वाचा प्रश्न सांगेल की ज्यांच्या घरामध्ये घट बसला आहे आणि ज्यांच्या घरामध्ये घट बसलेला नाही त्यांनी सुद्धा कन्यापूजन करू शकता, कुमारिका पूजन करू शकता. असं नका समजू की आपल्या घरात घट बसत नाही, अखंड दिवा आपण लावत नाही तर आपण कन्यापूजन करावं की नाही, असं मनामध्ये शंका काहीच आणू नका. फक्त मनामध्ये जर भाव आला असेल की मला हे पूजन करायचं आहे, कन्यापूजन करायचं आहे, मन पवित्र असेल, शुद्ध असेल, घरामध्ये काही कुठला विटाळ किंवा काही नसेल तर नक्कीच कन्यापूजन करण्याला हरकत नाही. असं नाही की घटस्थापनाच पाहिजे तरच कन्यापूजन करू शकतो, असं काही नाही आहे. त्यामुळे सांगू इच्छिते, घटस्थापना असो किंवा गावाकडे असेल तर तुम्ही इथे कन्यापूजन तरी करू शकता. तुम्हाला काहीतरी करायचा इच्छा आहे ना कुलदेवीच्या या नवरात्री कुलदेवीसाठी किंवा नवरात्रीच्या या दिवसांमध्ये, तर नक्कीच तुम्ही कन्यापूजन करू शकता, काही हरकत नाही. आता ज्या दिवशी तुम्ही कन्यांना किंवा कुमारिकांना बोलवणार आहात तर आपणास त्यांना अगोदरच आदल्या दिवशीच आमंत्रण द्यायचं आहे. जेवढ्या तुम्ही विषम संख्येमध्ये कुमारिका बोलवणार आहात त्यांना अगोदरच तुम्हाला आमंत्रण द्यायचं आहे. आदल्या दिवशी आमंत्रण द्यायचं. आता आपणास माहिती आहे की आपण ज्या कुमारिकांना बोलवणार आहोत ते देवीचं एक रूप आहे, देवीचा अंश त्या कुमारिकांमध्ये असणार आहे. त्यामुळे आपल्याला जर देवी माता आपल्या घरात येणार असेल तर आपलं घर कसं असायला हवं, स्वच्छ असायला हवं, पवित्र असायला हवं.
सगळं घर स्वच्छ करून घ्यायचं आहे, सगळीकडे गोमूत्र शिंपडायचं आहे. आणि ज्या वेळेस कुमारिकांचं आगमन आपल्या घरामध्ये होईल त्यावेळी घंटानाद करायचा. सगळ्या परिवाराने, घरात जेवढ्या व्यक्ती आहेत त्या सगळ्यांनी कुमारिकांचं म्हणजे स्वागत करायचं आहे. घंटानाद करून त्यांना मध्ये घ्यायचं आहे. घेतल्यानंतर त्यांना बसायला आसन द्यायचं आहे, बसायला आसन द्यायचं. त्यानंतर त्यांचं पाद्यपूजन तुम्हाला करायचं आहे. एक मोठी परात घ्या, ताट घ्या, त्याच्यामध्ये त्यांचे पाय ठेवायचे आहेत, त्यांचे पाय तुम्हाला धुवायचे आहेत, स्वच्छ धुवायचे आहेत. आणि दोघं जोडींनी जरी केले, नवरा बायकोंनी हे कन्यापूजन, तरीही काही हरकत नाही. जर मिस्टरांना वेळ नसेल तर घरातल्या स्त्रियांनी जरी केलं तरी काही हरकत नाही आणि घरातल्या कुटुंबाने मिळून जरी हे केलं तर अतिशय उत्तमच असेल. त्या एकाने पाद्यपूजन करा, एकाने ओवाळा, एकाने या सगळ्या गोष्टी टप्प्याटप्प्याने करू शकता. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पाणी घेऊन तुम्हाला पाय धुवायचे आहेत स्वच्छ त्यांच्या, आणि जे त्यांचे पाय जे आहेत ते घरातल्या कुलस्त्रीने आपल्या पदराने, साडीच्या पदराने पूर्ण स्वच्छ करायचे आहेत, पुसायचे आहेत. आणि त्या मुलींच्या, कुमारिकांच्या पायांना तुम्हाला हळद कुंकू लावायचं आहे. तुम्ही कोणी कोणी स्वस्तिक देखील काढतं, तर तुम्ही तसं करायचं आहे. त्यानंतर त्या प्रत्येक मुलीला तुम्हाला हळद कुंकू त्यांच्या कपाळी लावायचं आहे. त्यांना तुम्हाला चुनरी जी असते लाल, ती तुम्हाला त्यांना ओढू शकत असाल, त्यांना तुमच्याकडे पद्धत असेल तर तुम्ही चुनरी पण त्यांना द्यायची आहे डोक्यावरती ठेवायला, किंवा ओटीमध्ये सुद्धा देऊ शकता, काही हरकत नाही. तर तसं करायचं आहे. हळद कुंकू लावायचं आहे त्यांना आणि त्यांच्या पाया पडायच्या आहेत. प्रत्येकीच्या घरातल्या प्रत्येक मंडळीने आपल्या त्या कुमारिकांचे जेवढ्या तुम्ही बोलले आहेत त्यांचे पाय पडायचे आहेत. आता जे देवी मातेला, दुर्गा मातेला जे प्रिय आहे अन्न, म्हणजेच खीर पुरी असेल, शिरा असेल, किंवा कोणी कोणी पुरी आणि हरभरा म्हणजे लाल हरभऱ्याची उसळ जी असते ते खाऊ घालतात आणि शिरा खाऊ घालतात. कोणी कोणी पुरणपोळीचं नैवेद्य करतात ते खाऊ घालतात. तर यथाशक्ती मी आताच सांगेल की कन्यापूजन हे तुम्ही यथाशक्ती करा. असं नाही की एवढंच पाहिजे तेवढंच पाहिजे, आपल्या बजेटच्या बाहेर गोष्टी जात आहेत, तसं करू नका. देवीला फक्त तुमची जी तुम्ही पवित्र मनाने जी भक्ती आणि श्रद्धेने भक्ती करत आहात, तिचा आदर सत्कार करत आहात, तेच खूप जास्त प्रिय आहे. जरी तुम्ही मुलींना कुठल्याही गोष्टी त्यांच्या आवडीच्या प्रिय प्रिय गोष्टी नाही तिथे तुम्हाला आल्या, तुमच्या बजेटमध्ये नसतील किंवा तुमची तेवढी आर्थिक परिस्थिती नसेल, फक्त एक फळ जरी दिलं, केळ जरी त्यांच्या ओटीमध्ये दिलं हळद कुंकू लावून, तरीही तेवढंच पुण्य तुम्हाला मिळणार आहे. मी एवढं सांगू इच्छिते. फक्त मनोभावे श्रद्धेने ही क्रिया करा, कारण कन्यापूजनाला खूप जास्त महत्त्व आहे. तर आता सांगितल्याप्रमाणे तुम्हाला त्यांना यथाशक्ती तुम्ही जे देवी मातेला प्रिय आहे, जे तुम्ही अन्न बनवलं आहे ते त्यांना जे ताट वाढून द्यायचं आहे, त्यांना एक एक घास भरवायचा आहे आणि त्यांचं मन तृप्त होईस त्यांना जेवू घालायचं आहे. ते झाल्यानंतर त्यांच्या प्रत्येकीची तुम्हाला जे म्हणजे आता तुम्ही ओटी सुद्धा भरू शकता कुमारिकांची, किंवा तुम्ही त्यांना जे शालेय वस्तू आहे, ज्यांना त्यांना ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या वस्तू तुम्ही त्यांना भेट वस्तू म्हणून देऊ शकता. किंवा तुम्ही जे शृंगारांच्या वस्तू आहेत, शृंगार म्हणजेच काय, जे एका मुलीला किंवा एका स्त्रीला जे खूप जास्त प्रिय असतं, म्हणजेच काय रुमाल असेल, मेहंदीचा कोन असेल, पिना असतील, बो असतील आपले किंवा टिकल्या असतील किंवा बांगड्या असतील, काही तुम्ही ज्या काही वस्तू आहेत त्या नेलपेंट असेल, भरपूर अशा गोष्टी आहेत शृंगार, त्या वस्तूसुद्धा तुम्ही एकत्र देऊ शकता. यामधली एक जरी वस्तू दिली, मेहंदीचा कोन दिला, एक फळ दिलं, फुल दिलं, रुमाल दिला तरीही चालेल, काही हरकत नाही. अशा आणि एक फळ तरी त्याच्यामध्ये ठेवायचंच आहे आपल्याला. तर अशा प्रकारे यथाशक्ती एक जरी वस्तू भेटवस्तू म्हणून दिली तरीही चालेल, काही हरकत नाही. आता सांगते की यथाशक्ती सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. ही भेटवस्तू त्यांना द्यायची आहे, त्यांचं सगळ्यांचं त्यांना आरती ओवाळायची आहे, तुम्हाला पाया पडायचे आहे, त्यांचा शुभ आशीर्वाद घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला कन्यापूजन करायचं आहे. म्हणजे प्रत्येक कन्या जी आपल्या घरामध्ये आलेली आहे ती हसत मुखानेच परत जावी असं तुम्हाला करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कन्यापूजन कसं करायचं विधी ते कळालं असेल. आता ज्यांना कोणाला घरामध्ये सुद्धा स्वतःला मुलगी नाही आहे कन्यापूजन करण्यासाठी किंवा शेजारी पाजारी सुद्धा मुली नाही आहे, त्यांनी काय करता येईल? तर मी एक सांगेल, जिथे अनाथाश्रम म्हणजे मुलींचं अनाथाश्रम आहे किंवा अनाथाश्रमात मुली असतात बघा, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही त्यांचं कन्यापूजन तिथे करू शकता. त्या मुलींचं त्यांना त्यांच्या आवडीच्या भेटवस्तू देऊ शकता. ही सुद्धा तुम्ही गोष्ट करू शकता. असं नाही की तुम्हाला जवळच्या पासच्याच मुली पाहिजे आहेत किंवा स्वतःचीच मुलगी पाहिजे असं नाही. नसेल तुम्हाला मुलंच असतील किंवा शेजारी पण मुली नसतील तुमच्या, कोणी यायला तयार नसेल तर सरळ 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 अनाथाश्रमात जा. त्याच्यापेक्षा जास्त पुण्य तुम्हाला लाभणार नाही की जर तुम्ही अनाथाश्रमात जाऊन जर तुम्ही काही त्यांचा मान सन्मान केला, सत्कार केला त्या मुलींचा, कारण की त्या सुद्धा कुमारिकाच आहेत, त्यांच्यामध्ये सुद्धा एक देवीचा अंश आहे, देवीचं रूप त्यांच्यामध्ये आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की नवरात्रीमधल्या कुठल्या दिवशी आपल्याला कन्यापूजन करायचं आहे, किती कन्यांना तुम्ही म्हणजे जेवणासाठी कन्यापूजनासाठी बोलवू शकता, कन्यापूजनाचं महत्त्व काय आहे, प्रत्येक वर्षाच्या मुलीचं नाव काय, म्हणजे देवीचं त्या प्रत्येक वर्षाच्या मुलीला काय नाव देवीचं दिलेलं आहे, तिचं महत्त्व काय आहे, त्याचबरोबर कन्यापूजनाचा विधी कसा करायचा, या संपूर्ण प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला व्हिडिओ दिलेली आहे. तरी सुद्धा काही प्रश्न तुमचे असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swamisamarth.